बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V दे.
नमस्कार, N C N news T V आपले स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक प्रेरणादायी बातमी, जी नांदेड जिल्ह्यातील खानापूर आणि देगलूर परिसरातील आहे. अतिवृष्टीमुळे लेंडी नदीला आलेल्या महापुरामुळे खानापूर ते देगलूर महामार्ग बंद झाला होता. अशा संकटपूर्ण परिस्थितीत एका व्यक्तीने आपल्या जीवाची पर्वा न करता दुसऱ्याचा जीव वाचवण्यासाठी केलेल्या धाडसाची संपूर्ण जिल्ह्यात चर्चा होत आहे. चला जाणून घेऊया या प्रेरणादायी घटनेची सविस्तर माहिती. नांदेड जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून अतिवृष्टीमुळे लेंडी नदीला मोठा पूर आला होता. या पुरामुळे खानापूर ते देगलूर जाणारा महामार्ग पूर्णपणे बंद झाला. याच संकटपूर्ण परिस्थितीत खानापूर येथील एक व्यक्ती लेंडी नदीच्या तुफानी पाण्याचा अंदाज न आल्याने पुरात वाहून जात होती. पण या संकटात बागवान टाकळी येथील रहिवासी बाबू शेख यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी धाडसी प्रयत्न केले. बाबू शेख यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून पुरात अडकलेल्या व्यक्तीला सुरक्षितपणे बाहेर काढले. त्यांच्या या धाडसामुळे त्या व्यक्तीचे प्राण वाचले आणि आज संपूर्ण देगलूर तालुका आणि नांदेड जिल्ह्यात बाबू शेख यांचे कौतुक होत आहे. त्यांच्या या निस्वार्थी कार्याची दखल घेत देगलूर शहराचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरसटवार यांनी बाबू शेख यांचा सत्कार करण्याचा निर्णय घेतला. मोगलाजी अण्णा शिरसटवार यांनी त्यांच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात बाबू शेख यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात त्यांनी बाबू शेख यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या धैर्याची आणि निस्वार्थी वृत्तीची प्रशंसा केली. यावेळी मोगलाजी अण्णा शिरसटवार यांनी व्यक्त केले की बाबू शेख यांनी दाखवलेले धाडस आणि समाजाप्रती असलेली बांधिलकी खरोखरच प्रेरणादायी आहे. देव त्यांना पुढेही असेच कार्य करण्यासाठी सद्बुद्धी आणि सामर्थ्य देवो. या सत्कार कार्यक्रमाला परिसरातील अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. बाबू शेख यांच्या या कार्याने समाजात एक सकारात्मक संदेश दिला आहे की संकटाच्या काळातही माणुसकी आणि धैर्याने मोठे बदल घडवता येतात. एन सी एन न्यूज टीव्हीच्या वतीने आम्ही बाबू शेख यांचे मनःपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या या धाडसी कार्याला सलाम करतो. अशा प्रेरणादायी बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी N C N news T V नेहमीच कटिबद्ध आहे. आमच्यासोबत जोडलेले राहा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमचे यूट्यूब चॅनेल subscribe करायला विसरू नका.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news टी व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर तालुक्यामध्ये एक मोठी अत्यंत महत्त्वाची बातमी देत आहोत.
धन्यवाद.
आपण पाहू शकता की या ठिकाणी ज्या पद्धतीनं पूर परिस्थिती निर्माण झाली होती, चौकडं ढगफूट झाली, त्याच्यानंतर देगलूर तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये जीवितहानी मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती. आणि आपण पाहू शकता की देगलूर तालुक्यामध्ये एक लेंडी ब्रिज, ज्यावरून लोकांची दळणवळण जास्तीची असते आणि त्याच्यावर एक दूध व्यवसाय जे देगलूर तालुक्यापासून सहा किलोमीटर अंतरावर असतात आणि जे आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी दररोज दूध व्यवसाय करण्यासाठी एका ग्रामीण भागातून खा खानापूर फाटा ते देगलूर शहरापर्यंत आव येण्या जाण्याचे त्यांच्या दळणवळणाची वाहक दररोजचे दळणवळण होतं. आणि त्यावेळेस मोठे पूर परिस्थिती असताना त्यांना पाण्याचा अंदाज न लागता त्यांनी त्याच्यामध्ये टू व्हीलर घातली आणि ते टू व्हीलरसह वाहून जात असताना एका बाबू शेख भाई यांनी खूप मोठा डेअरिंगबाज या ठिकाणी काम करून त्यांची आपल्या स्वतःची जीवाची पर्वा न करता एखाद्या व्यक्तीची जीवा जीव वाचविण्याचा प्रयत्न केला आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना यशसुद्धा आलं आणि त्यांची प्रशंसा आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये होत आहे आणि त्याची पहिली दखल त्या एका व्यक्तीने घेतली ज्यांना सर्वसामान्य नागरिकांची आवड असते आणि सर्वसामान्य नागरिकांची दखल घेतात, तसे कार्यसम्राट देगलूर शहराचे माजी नगराध्यक्ष ज्यांनी छोटा असू दे किंवा मोठा असू दे सर्वांची दखल आणि सर्वांचं प्रशंसा करतात आणि आज त्यांचा मनोबळ वाढविण्यासाठी आज त्यांच्या कार्यालयावर बोलून मोठा हार या ठिकाणी टाकून त्यांची प्रशंसा करत त्यांना अभिनंदनाची वर्षाव करत करत आहेत आणि त्यांची संपूर्ण या ठिकाणी कार्यालयामध्ये संपूर्ण टीमसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि मोठं गर्वाचं काम केलं आहे. असेच काम पुढं सुद्धा करत राहा अशी त्यांनी त्यांच्यावर शाबाशीची थापसुद्धा दिलेली आहे. काय वाटते अण्णासाहेब, ज्या पद्धतीची त्यांनी कामगिरी केली त्याबद्दल आपण काय म्हणतो?
खानापूरहून या ठिकाणी पोटाच्या खळगी भरण्यासाठी दूध व्यवसाय करणारे आमचे होते पाटील होते, त्यांनी त्या हां विभूते त्यांनी देगलूर या ठिकाणी दूध दिले. दूध दिल्यानंतर त्यांनी रिटर्न खानापूरकडे जात असताना पु पु लेंडी पुलावरून पाणी जात होतं, पण त्यांनी पाण्याचा अंदाज न बघता त्यांनी डेअरिंग केलं आणि स्वतःमध्ये पाणी गाडी टाकल्यानंतर ते वाहून चालू होते. पण शेख बाबू मिया त्यांनी एका सेकंदाचं फरक होतं. जर त्या ठिकाणी शेख बाबू जर डेअरिंग केले नसते, त्या एवढ्या मोठ्या डेअरिंगमध्ये आजकाल स्वतःचे जीव घाण ठेवून जे काम करणारे शेख बाबूभाई यांनी काही न बघता डायरेक्ट जाऊन त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये जाऊन त्या गाडीला पकडले आणि त्यांना कोणीही सपोर्ट नसताना सब गाडी जर मध्ये गेली असती तर या शेख बाबूसुद्धा त्या विभूतीसोबत यांनीसुद्धा वाहून गेले असते. पण तसल्या काळामध्ये शेख बाबूंनी या ठिकाणी जो काम केलं आणि काही एक साखळीप्रमाणे एका एकला एक साखळी धरून त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि ज जीवाला तोडून म्हणजे काम केलं, त्याबद्दल सर्वांचं म्हणजे कौतुक करण्यासाठी असे म्हणजे या यांना लोकांनी असं सर्वांनी प असल्या टाईमला जर ज्यानं काम केलं त्याच्या शाबासकी देणं
आजकाल कसं आहे, सोशल मीडियाचं कार्य कार्य चालू आहे, त्याच्यामध्ये फक्त लोक व्हिडिओ काढण्यामध्ये मग्न असतात पण मदत करण्यामध्ये कमी असतात आणि त्यावेळेस व्हिडिओ न काढता मदत करण्यासाठी पुढाकार घेतला ते म्हणायचं आपल्याला.
ते तर स सर्वात महत्त्वाचं तेच आहे ना. आता जे जेवढं मोठं पाण्यामध्ये कोणीही डेअरिंग स्वतःचे जीव धोक्यात जाऊन कोणी डेअरिंग करत नाही आणि माणूस व्हिडिओ क क मी आता मला मरायला आहे व्हिडिओ करून थोडं करणार आहोत. त्याच्यामुळे त्यांनी जे बाबू शेख बाबू डेअरिंग केले की स्वतःच्या जीवाचा पर्वा न करता केले, त्यांच्या त्यांना शा शाबासकी देण्यासाठी पूर्ण मित्रमंडळ या ठिकाणी बोलावून आणि शेख बाबूचं यांचं सत्कार केलं. आणि असं सर्वांनी काही घटना घडल्यास सर्वांनी असं धावून प्रयत्न करावं आणि शेख बाबूचं जे आता मिशाल आहे आता यांनी जसं काम केले तसं सर्वांनी करावं असं आम्ही सर्वांनी म्हणजे शाबासकी देण्यासाठी याची सत्कार देगलूर आपल्या मित्रमंडळाकडून आम्ही केलेला आहे.
ज्यावेळेस ते व्यक्ती वाहून चालले होते, मोठा संकट संपूर्ण तालुक्यावर होता, पूर परिस्थिती निर्माण झाली होती, ते वाहून जात असताना तुम्हाला त्यांची काही ओळख होती का? तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला.
एक मानुस की मैं इंसानियत दिखाया, इंसानियत की वजह से अब वो मेरे को लगा ये जाने मेरे को रह नहीं गया वो, उनके साथ में मैं भी जाता था। अल्लाह ताला का शुक्र है कि दोनों भी बच गए।
हे काम करणे हे काम केल्यानंतर तुम्हाला कसं वाटते आज? गर्व वाटते का तुम्हाला?
गर्व वाटते. अजून काही कुठं काय झालं तर मी पुरा मदत करूंगा.
ते केलं त्याबद्दल
आज आम्हाला एवढं आनंद होतोय की आज भारताची जी ओळख आहे गंगा जमुना की तहजीब, त्या म्हणीवर पूर्ण उत उत त्यांनी उतरलेलं आहे या कार्यामधून.
बाबू शेख.
बाबू शेख भाई यांनी कोणाला वाचवलं?
इबिते इबिते
हां,
विभूते पाटील,
इबिते पाटील.
शंकर पाटील विभूती.
शंकर पाटील विभूते यांनी तिथं समाजाचा काही प्रश्न नव्हता किंवा गावाचा प्रश्न नव्हता, फक्त माणुसकीचा प्रश्न होता. माणुसकी या नात्याने त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून जे कार्य केलेलं आहे त्याचं सर्वांनी दखल घेतली, समाज पूर्ण भारतातील समाजाने दखल घेतली पाहिजे असं त्यांनी मोठं काम केलेलं आहे. आणि तसंच माझी तहसीलदार साहेब, डिप्टी कलेक्टर आणि कलेक्टर साहेबांना विनंती आहे की त्यांनी यांची फाईल, यांची शिफारस महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाकडे शौर्य शौर्य पदकासाठी, पुरस्कारासाठी यांची नावाची शिफारस करणे गरजेचं आहे.
पुरस्कार पुरस्कार
त्यासाठी जे आमच्या भावाने जे कार्य केलं आहे त्यांच्याबद्दल आम्हा सर्वांना अभिमान आहे आणि गर्व वाटतो की त्यांनी जे आज काम केलं त्यामधून राष्ट्रीय एकात्मता हे दिसून येते. त्यासाठी त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. फक्त यांनीच केले नाही तर यांच्यापेक्षा आपण सर्वजण असे प्रयत्न करणे गरजेचं आहे.
तरुण पिढी.
तरुण पिढी असो का, म्हणजे आपल्या तर आपला स्वतःचा जीव जीवाची पर्वा न करता दुसऱ्याला वाचवणे हे फार मोठं फार मोठं असं म्हणजे ह्याचं काम आहे, दिलदारपणाचं, ते त्यांनी दाखवलेलं आहे. त्यासाठी त्यांना मी पुन्हा शुभेच्छा देतो आणि एवढंच थांबतो. Thank you.
सर्वप्रथम मी बाबू शेख यांचं अभिनंदन करतो की त्यांनी स्वतःचे जीव धोक्यामध्ये ठेवून एका अनोळखी व्यक्तीला एका अनोळखी व्यक्तीला पुराच्या पाण्यामध्ये वाहून जाते वेळेस स्वतःचा जीव धोक्यात टाकून त्यांनी वाचवलं वाचवलं तर वाचवलं याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकून त्यांना वाचवलं. पण वाचवल्यानंतर आपली माणुसकीच्या नात्यानं मी महाराष्ट्र शासनाला किंवा भारत सरकारला अशी विनंती करतो की त्यांच्या शौर्याचं कुठंतरी पुर पुरस्कृत करून त्यांना कुठंतरी पुरस्कार दिलं पाहिजे. आणि मी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं किंवा देगलूर शहराच्या वतीनं आज मोगलाजी अण्णा शिरसटवार यांच्या कार्यालयामध्ये अशी विनंती करतो नांदेड जिल्ह्याच्या कलेक्टरला की आमच्या बाबू शेख यांची तुम्ही दखल घेऊन त्यांना शौर्य पुरस्कार द्यावं, शौर्य पुरस्कारासाठी मा भारत सरकारकडे पाठवावं ही माझी विनंती राहील.
आणि ह्यांच्या गाव बागवान टाकली आहे, देगलूर तालुका आहे.
पुनश्च शेख बाबू यांचं मी पुनश्च धन्यवाद करतो की त्यांनी एका छोट्याशा गावातून येऊन बागवान टाकळी तालुका देगलूर येथील रहिवासी असून खूप धाडसाचं काम केलेलं आहे आणि असंच त्यांनी पुन्हा पुन्हा असं इतर लोकांच्या मदतीला धावून यावं एवढंच बोलतो. Thank you.